नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण बघतो की एक डिप्रेशन बंगालच्या उपसागरामध्ये आकार घेऊ लागला आहे आणि हे आता लवकरच दक्षिण भारतावर प्रभाव टाकणार आहे परंतु बऱ्याच अंशाने बरेच मॉडेल हे बंगालच्या उपसागरातून उत्तरेला सरकण्याचा अंदाज दिला जातो आहे त्यामुळे या अंदाजात नेमकी काय होणार हे सुद्धा बघणं महत्वाचं आहे या डिप्रेशनची बाहेरची किनार म्हणजे स्थिती ही महाराष्ट्र परिस्थिती दाखवू लागली आहे त्यामुळे एकूणच त्याचा भारतीय भूभागावर परिणाम होऊ लागला आहे या डिप्रेशनचा मार्ग आपल्यासाठी महत्त्वाचा आहे बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला हे तयार होऊन श्रींक श्रीलंकेच्या बाजूने तामिळनाडूकडे ते जाईल असा प्राथमिक अंदाज आहे त्यानंतर पुढचा प्रवास जसा बदलत जाईल तसा आपण बघणारच आहोत परंतु सुरुवातीला जेव्हा आपण दीर्घ अंदाज बघतो तेव्हा हे पूर्वेला निघून जाईल आणि साधारण तीस तारखेला ते पुन्हा विशाखापट्टणमच्या दरम्यान एक नवीन कमी दाबात रूपांतरित होऊन महाराष्ट्राकडे परिणाम करेल असा एक अंदाज दिला जातो आहे सुरुवातीला आपण थंडीच्या अंदाजावर लक्ष देणार आहोत थंडीच्या अंदाजामध्ये पंचवीस तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागामध्ये आणि छत्रपती संभाजीनगर पश्चिम अहिल्यानगर पुणे पूर्व भागामध्ये अजूनही थंडीची लाट कायम आहे या थंडीच्या लाटेच्या प्रभावामध्ये उद्या उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा असं थोडं प्रभाव वाढण्याची शक्यता आहे सत्तावीस तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये याचा प्रभाव अधिक वाढेल त्यामुळे जळगाव धुळे नंदुरबार नाशिक छत्रपती संभाजीनगर जालना अहिल्यानगर पुणे सातारा सोलापूर सांगली लातूर धाराशिव बीड या काही जिल्ह्यांमध्ये थंडीची लाट राहणार आहे अठ्ठावीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोकण वगळता थंडीची प्रचंड लाट राहील या लाटेची तीव्रता ही एकोणतीसला अधिक वाढण्याची शक्यता आहे ही तीव्रता तीस तारखेलाही कायम राहील असा अंदाज आहे त्यामध्ये खास करून उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्याच्या काही भागात याचा प्रभाव अधिक राहील मात्र एक डिसेंबर पासून ही थंडी प्रमाण दक्षिणेकडून कमी होण्यास सुरुवात होईल आपण बघतो थंडीचं प्रमाण दोन तारखेला अधिक कमी होत आहे मात्र दरम्यान उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्रामध्ये थंडीचा जोर कायम राहणार आहे तीन तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्यापैकी थंडीचा जोर आहे चार तारखेपासून पुन्हा महाराष्ट्रात थंडी वाढण्याची शक्यता आहे आपण बघतो अठ्ठावीस तारखेला उत्तर पूर्व भारतामध्ये याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे आपण एकोणतीस तारखेला बघतो उत्तर भारताच्या दिशेने एक डब्ल्यू डी सरकत असून बंगालच्या उपसागरातील वातावरण विरुद्ध दिशेने जाईल असा अंदाज जे व्यक्त केला आहे मात्र आता जेफेसचा अंदाज तीस तारखेला बदलतोय पुन्हा एकदा विशाखापट्टणमच्या दरम्यान कमी दाबाची शक्यता व्यक्त केली जाते जे फेसने देखील दक्षिण भारतात पुन्हा पाऊस दाखवायला सुरुवात केली एक तारखेला उत्तर भारतात डब्ल्यू डी देखील दाखवत जातोय दा आणि मी नेहमी असं सांगितलेलं आहे की जेव्हा उत्तर भारतात डब्ल्यू डी दक्षिण भारतात कमी दाब असेल तेव्हा यामध्ये ट्रफ लाईन तयार होते आणि महाराष्ट्रात पाऊस पडतो गारपीट होते त्यामुळे ही शक्यता एक दोन तारखेला इथे वाढते आहे जी एफ एस मॉडेलने जरी ते दाखवलं नसलं तरी हे वातावरण निर्माण होऊ शकतं असा अंदाज आहे त्यामुळे आपण बघतो की जरी डब्ल्यू डी विशेष प्रभावी नसला तरी तीन तारखेला महाराष्ट्राच्या मराठवाड्याच्या दक्षिणी भागात पश्चिम महाराष्ट्रामध्ये दक्षिण कोकणामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि जे एफ एस मॉडेलच्या अंदाजानुसार जवळपास मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण दक्षिण मराठवाडा या भागातील काही जिल्ह्यांमध्ये भाग बदलत विरळ पाऊस होण्याची शक्यता आहे आपण आजपासून ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा जरी अंदाज बघितला तरी हे वातावरण आज श्रीलंकेपर्यंत पोहोचणार आहे मात्र याचा मुख्य प्रभाव हा बंगालच्या उपसागरात सरकण्याचा अंदाज अठ्ठावीस तारखेला दिला जातोय मात्र एकोणतीस तारखेला विशाखापट्टणमच्या दरम्यान हे पुन्हा केंद्रित होईल असा प्राथमिक अंदाज ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा आहे तीस तारखेला भूभागाच्या दिशेने हे सरकणं अपेक्षित आहे त्यामुळे भारताच्या पूर्व किनारपट्टीवर अनेक राज्यांमध्ये मोठं पावसाळी वातावरण तयार होईल हे संपूर्ण वातावरण पुन्हा भारताकडे सरकण्याचा अंदाज ई सी एम डब्ल्यू मॉडेलने कायम ठेवला आहे एक तारखेला दोन तारखेला मात्र मराठवाड्याच्या दक्षिणी भागामध्ये आणि अगदी मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरणास अनुकूल स्थिती निर्माण होणं अपेक्षित आहे तीन तारखेला विदर्भाचा दक्षिणी भाग यामध्ये गडचिरोली चंद्रपूर यवतमाळ नांदेड परभणी लातूर धाराशिव सोलापूर बीड अहिल्यानगर पुणे सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग भागात काही विभागात जोरदार पाऊस आणि हलकी गारपीट होण्याची शक्यता आहे हे वादळी वातावरण असणारं आहे त्यामुळे थोडं नुकसानकारक राहील हा आपला प्राथमिक अंदाज आहे जवळपास हा चार तारखेपर्यंतचा अंदाज आहे उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिकमध्ये देखील याचा प्रभाव चार तारखेला असणं अपेक्षित हे मात्र इतर भागातला याचा प्रभाव कमी होईल आणि हे अरबी समुद्रात सरकेल असा प्राथमिक अंदाज आहे त्याची गती फार वाढत नसल्यामुळे हे डिप्रेशन पर्यंत सीमित राहील आणि नंतर याचं पुन्हा कमी दाबात किंवा फार तर डीप डिप्रेशन पर्यंत याचा प्रभाव जाईल जसं आपण कमी दाब नंतर तीव्र कमी दाब असं म्हणतो तसं डिप्रेशन आणि नंतर डीप डिप्रेशन म्हणजे डीप डिप्रेशन हे एखाद्या वादळाप्रमाणेच असतं परंतु त्याला नाव दिलं जात नाही तीस तारखेला तो भूभागावर देखील सरकण्याची शक्यता आहे जेव्हा तो भूभागावर सरकतो विशाखापट्टणमच्या दरम्यान जाऊन तेव्हा महाराष्ट्रावरील पावसाची शक्यता वाढते आणि आपण एक तारखेपर्यंत ही शक्यता नाकारलेली आहे परंतु दोन तारखेपासून जवळपास चार तारखेपर्यंत महाराष्ट्रात जे वाऱ्यांचा प्रभाव बंगालच्या जातो जातोय त्यामुळे साहजिकच महाराष्ट्रामध्ये पाऊस होणं अपेक्षित आहे आणि ज्या ठिकाणी हे वादळ तयार झालं होतं त्याच ठिकाणी पुन्हा एक नवीन सिस्टम तयार होण्याची शक्यता देखील चार तारखेपासून आहे आपण या मुलीनुसार एक तारखेपर्यंत बघितलं तर महाराष्ट्रामध्ये फार पावसाळी वातावरण किंवा ढगाळ वातावरण तयार होत नाही मात्र जेव्हा हाच अंदाज आपण चार तारखेपर्यंत पुढे सरकवतो हो तेव्हा असं दिसतंय की अहिल्यानगर बीड नांदेड परभणी लातूर धाराशिव सोलापूर पुणे सातारा सांगली कोल्हापूर रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात जोरदार पाऊस होईल चंद्रपूर गडचिरोलीमध्ये काही परिणाम त्याचा होण्याची शक्यता आहे नाशिक धुळे नंदुरबार छत्रपती संभाजीनगर जालना या बाकीमध्ये ठाणा पालघर मुंबईमध्ये याचं हलकं वातावरण तीन चार तारखेला राहू शकतं परंतु फार प्रभाव राहील असं वाटत नाही पावसाचा अंदाज आपण तीस तारखेपासून पुढे जर बघायला सुरुवात केली तर आपण यापूर्वी अनेक व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न केला आहे की सुरुवातीला तीस तारखेला काही ढगळ ढगळपास निर्माण होईल प्रत्यक्ष पावसाचं वातावरण मात्र आपल्याला एक तारखेपर्यंत तयार होताना दिसत नाही आहे आपण अगदी एक तारखेला जरी बघितलं तरी पश्चिम महाराष्ट्रात थोडं शिडकावा काही भागात होऊ शकतो परंतु फार पावसाळी वातावरण तयार होत नाही महाराष्ट्रामध्ये मात्र आपण दोन तारखेला बघतो की महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पाऊस अपेक्षित आहे आणि मी असं म्हणालो आहे की गारपिटीची शक्यता आहे आपण इतर अभ्यासकांप्रमाणे आपला अंदाज नसतो आपण मॉडेलमध्ये जे दिसतं ते स्पष्टपणे मांडत असतो आणि मी हेही सांगत असतो की यामध्ये बदल होईल त्यामुळे मी सकाळ संध्याकाळ व्हिडिओ टाकत असतो अपडेट हवामानाची देत असतो आता या ठिकाणी अहिल्यानगर बीड नांदेड परभणी लातूर धाराशिव सोलापूर सांगली कोल्हापूर पुणे पूर्व सातारा पूर्व रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग या काही जिल्ह्यात हा पाऊस अपेक्षित आहे